सर्वप्रथम सर्वांना जोहार, जय आदिवासी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती, माझ्या चॅनलवरती गाणे एक महिनाभर आलेले नाही आहेत. तर तुमच्या भेटीसाठी मी आज गाणे रेकॉर्डिंग करण्यासाठी आपला सर्वांचा लाडका सुपरस्टार RK king दादा यांच्या स्टुडिओला मी आज आलेला आहे आणि गाणे दोन माझे रेकॉर्डिंग झालेले आहे. तर आपल्या गाण्यामध्ये सिंगर आहेत रोशन रावते दादा आणि अस्मिता ताई वंजारा हे सुद्धा आहे आणि रमेश आहाडे दादा याचं एक गीत आहे आणि एक माझं आहे. तर रेकॉर्डिंग झालेलं आहे, लवकरच तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. आणि यतीन वाढान दादा सिंगर यो सॉरी पाठीमागे आहे, त्याच्यावरती थोडंसं लक्ष नाही तुम्हाला. आणि इकडे तुकाराम तिकडे रेकॉर्डिंग त्याचं पण चालू आहे. तर रोशन दादा थोडंसं बोलणार आहे माझ्या गाण्याबद्दल.
तर खूप छान सॉन्ग आहे जयेंद्र दादांचं. तर ए बिजली असं नाव आहे गाण्याचं. तर गाणं आल्यावरती नक्की लाईक करा आणि शेअर करा. आता बाकीचं काय असेल तर RK बोलेलच.
खूप छान सॉन्ग रेकॉर्डिंग झालेलं आहे, लवकरच तुमच्या भेटीला येईल, तुमचा सपोर्ट राहू द्या.
तर मित्रांनो, तसंच दादा आणि एक माझा आहे सुरुची स्टार म्युझिकल, हे सॉन्ग मी लिहिलेलं आहे, लवकर तुमच्या भेटीला घेऊन येतो, धडाकेबाज आहे. काय बोलणार आहे काय दादा?
बोलला, बोल.
आणि आपले सर्वांचे लाडके यतीन वाढान सिंगर दादा, ते थोडस नाराज सारखे वाटतं मला. बोला दादा. दादांच्या पण चॅनलवरती लवकरच तुम्हाला गाणं पाहायला भेटणार आहे. आणि चांदीचं पाहायचं तर तुम्ही बघितलंच असेल, जाऊन बघा यतीन वाढान, मस्त सॉन्ग झालेलं आहे.
माझ्याही चॅनलला लवकरच एक गीत येत आहे, लग्नगीत, म्हणजे धम्माल करेल लग्नाला नाचायला. तुम्ही मागच्या वेळेस बघितलं असेल काडीमोडीचा केला घोडा, त्याचा दुसरा पार्ट गाणं लवकरच आपल्या भेटीसाठी घेऊन येणार आहे. तरी सगळ्यांनी सपोर्ट करा.
नक्की. रोशन दादा हाय. ए रोशन दादा, रमेश दादा, नंतर नकोच सांगतो.
काजल ताई नाही ना मिला?
पोहोचलेले आहे RK king यांच्यासाठी स्टुडिओला आणि रेकॉर्डिंगसाठी. आणि तुम्हाला बघा, मी सांगत होतो अस्मिता वंजारा यांची गाडी इको, ही बघा इकडे. ए भाऊजी, इकडे ना ना भाऊजी, हे भाऊजी आमच्या अस्मिता ताईंचा, तो लाजतच सारखा. आणि आता दाखवत आहे आतला स्टुडिओ. आणि रमेश दादाचं एक आदिवासी गाणं ऐकलंच असेल. कोणतं रे दादा ते गाण्याचं नाव? आदिवासी आता कोणतं दादा तुला माहित ना?
भरपूर आहे आपले.
भरपूर आहेत ते, काय तो सांगू नाही शकत.
आदिवासी आहे.
हा, पालघर. इकडं मला वाटत आहे रोशन दादा आराम करत आहे. आणि RK किंगचा स्टुडिओ इकडे आहे, पण तो कसा बंद आहे.